छान छान, सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं माझं. याच्याने कळतंय की स्त्री शक्ती मागे उभी राहणं किती गरजेचं आहे. तर मुलांनो, अभ्यासाचं ओझं कमी झालेलं आवडेल का तुम्हाला? हा, आवाज नाही आला मला. आवडेल ना? बरोबर. अभ्यासाचं ओझं का बरं कमी होणं गरजेचं आहे? ओझं आपल्याला कमी तर करायचं आहेच, पण ते का कमी करणं गरजेचं आहे याच्यावर आपण पालकांनी सुद्धा विचार करणं खूप गरजेचं आहे. आत्ताचा काळ हा बदलत चाललाय. विज्ञान, तंत्रज्ञान याच्यामध्ये आपण सगळे गुरफटत गेलोत. आज आपल्याला थोडासा वेळ मिळाला, श्वास घेण्या अगोदर आपण मोबाईल आपला खिशातून काढतो, अरे मला वेळ मिळाला, आता जरा मोबाईल बघू दे. अशा काळामध्ये आपल्या मुलांना आपण शिक्षणाचं ओझं त्यांच्या पाठीवर जे देत आहोत की बाबा रे रेस आहे, तुला जिंकणं गरजेचं आहे, रेसमध्ये पळतोय आपण, नंबर आला पाहिजे. पण तो नंबर येताना जे ओझं आपण आपल्या मुलांवर देतोय ते ओझं आपण त्यांना देण्याऐवजी जर त्यांच्या स्किलवरती आपण महत्त्व दिलं तर मला वाटतं एक चांगला मनुष्य घडण्यापासून ते हे नाही होणार, म्हणजे ते चांगलं मनुष्य घडू शकतील. ह्या आजकालच्या विज्ञानाच्या जमान्यामध्ये उद्या एक छोट्याशा बटनावर तुम्हाला जगाची माहिती मिळते, ज्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही जगातलं कुठलाही प्रश्न विचारा, तो ए आय तुम्हाला एका सेकंदात उत्तर देणार आहे. मग त्या ए आयला चालवण्यासाठी जी स्किल पाहिजे ती स्किल आपल्या मुलांमध्ये डेव्हलप होणं गरजेचं आहे. ती स्किल आपण त्यांना शिकवणं गरजेचं आहे. पुढच्या जमा येत्या काळामध्ये मुलांचे ते स्किलच त्यांना पुढे नेणार आहे. अदरवाईज जर फक्त अभ्यास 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 आणि अभ्यासाच्या रेसमध्येच आपण पळत राहिलो आणि स्किलला जर मागे टाकलं तर मला वाटतं कम्प्युटर बनवणारे डोकीही कमी होतील आणि मग काळाची गरजही संपत जाईल. मग तुम्ही फक्त पाठांतर करत बसाल आणि अभ्यास करत बसाल. त्यामुळे आजच ही वेळ आहे, जर पुढच्या ज येत्या जमान्यामध्ये जर आपल्याला खरंच आपलं अस्तित्व उभं करायचं असेल आपल्या मुलांच्या स्किलवरती लक्ष द्या, त्यांच्या डेव्हलपमेंटवरती लक्ष द्या आणि त्याच्याचसाठी ब्रेन सेतू अकॅडमीने असा एक संकल्प साधला आहे. आम्ही आम्ही मुळात पॅरेंट्सची जी गरज आहे, मुलांची जी गरज आहे ते मी स्वतः एक पॅरेंट असल्यामुळे मी ओळखले आहे आणि मला असं वाटतं ती गरज मी लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. तो विचार आपल्या पॅरेंट्सचा आहे जो आपल्या येणाऱ्या पिढीमध्ये आपण रोवला पाहिजे की बाबा रे, स्किलवर लक्ष देऊन तू जे काही करू शकतो त्याच्यावर तू लक्ष दे. ब्रेन सेतू अकॅडमीमध्ये तुमच्या अभ्यासाचं ओझं त्याच पद्धतीने आम्ही करणार आहोत ज्याच्यामध्ये मुलांना वाटेल अरे हा संडे कधी येतो आणि मी क्लासला कधी जातो, अरे मला त्या क्लासमधल्या त्या टीचरला भेटायचं आहे कारण मला स्कूलमध्ये अमुक अमुक गोष्ट आहे जी लक्षातच राहत नाहीये तर मला मम्मा क्लासला जायचं आहे. ते नक्कीच आवर्जून येतील. ब्रेन सेतू अकॅडमीमध्ये मुलांना तुम्ही सोडल्यानंतर आमचा त्यांचा सर्वांगीण विकासावरती आम्ही काम करणार आहोत, ज्याच्यामध्ये चार वर्षाच्या मुलांपासून तीन वर्षाच्या मुलांपासून त्यांचं फोनिक्स झालं, मग ते थोडे मोठे झाले तर त्यांना ॲबॅकस आलं ज्याच्यामध्ये त्यांना मॅथ्स खूप इझी जातं, त्यानंतर वेदिक मॅथ्स झालं. याच सगळ्यांसोबत आमचं जे मेमरी सायन्स टेक्निक आहे ते टेक्निक मुळात मुलांना हे शिकवणार आहे की बाबा रे तुम्हाला कुठल्या गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या आहेत जेणेकरून तुमचा पूर्ण धडा तुमच्या डोक्यात फिक्स होणार आहे. मग तुम्ही तो चार वर्षाने जरी विचारलं की बाबा ह्या धड्यातला हा प्रश्नाचं उत्तर काय किंवा एखाद्या गोष्टीचं इन्व्हेन्शन कोणी केलं, हे तुम्ही चार वर्षाने झोपेतून उठून जरी विचारलं तरी ते मुलांना ते लक्षात राहणार. आपल्याला त्यांचा ब्रेन हा असा डेव्हलप करायचा आहे की तो कालांतराने चालला पाहिजे. आमचे माझे सर मित्र सरांनी आपल्याला विजय सरांनी सांगितलं की ज्या गोष्टीचा आपण उपयोग जास्त करत नाही ती गोष्ट सामान्य काळानंतर ती कमी होत जाते. त्याच्यामुळे आपले ब्रेन ॲक्टिव्ह ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आणि आमच्या अकॅडमीच्या नावाप्रमाणे हा असा एक सेतू असणार आहे ज्याच्यामध्ये मुलं आपल्या ब्रेनशी स्वतःशी कनेक्ट होणार आहेत, ना ते कॅल्क्युलेटर ना कम्प्युटरशी कनेक्ट होणार आहेत. हल्ली आम्हाला एक छोटासा कुठला तरी भागाकार गुणाकार येऊ द्या, आम्ही लगेच कॅल्सी काढतो मोबाईलमधून, बरोबर की नाही? मला वाटतं झोपले, अर्धे झोपले का मुलं? बरोबर ना? आपण लगेच कॅल्सी काढतो, मोबाईल शोधतो, पण नाही, हल्लीचे मुलं खूप खूप स्मार्ट आहेत, हुशार आहेत. त्यांना अगदी मॅथ्स जर त्यांच्यासाठी बोललं, त्यांना जर करेक्ट टेक्निक शिकवण्यात आलं तर अवघ्या तीस सेकंदामध्ये सुद्धा ते मोठ्या ते मोठ्या गणितांची उत्तरं देऊ शकतात. हे आपण बघितलेलं आहे. याचमुळे आम्ही सर्वात प्रथम karjatमध्ये येण्याचं कारण हेच, आमचं मूळ इथे बांधलं गेलेलं आहे. माझं सासर जरी हे असलं तरी शेवटी मा-, हे पहिलं माझं घर आहे आणि यांच्यासाठी पहिले आम्हाला काही करायचं आहे. आम्ही सगळे जिल्हा परिषदमधून शिकून वरती आलेले मुलं आहोत. आम्हाला चांगल्या पॅरेंट्सचा हात मिळाला ज्यांनी आज आम्हाला घडवलं. त्याच पद्धतीने ही अकॅडमी तुम्हा पॅरेंट्सला मदत करणार.